नूतन शिवसैनिक रजाक मालक यांच्यावतीने प्रभाग 20 व 21 मरहाबा हॉल येथे भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन. नई जिंदगी प्रभाग 21 व 20च्या वतीने मरहबा हॉल येथे रजाक मालक मित्र परिवारच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन करण्यात आले. हे रक्तदान सकाळी 9 वाजल्यापासून सुरू असून आतापर्यंत 25 रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले व हे 4 वाजेपर्यंत सुरू असणार असून रक्तदान करण्यासाठी युवक मोठ्या उत्साहाने रक्तदान करण्यासाठी मरहबा येथे दाखल होत आहे. यावेळी नूतन शिवसैनिक रजाक मुजावर उर्फ मालक, अब्दुल रहीम पठाण, मोहसिन शेख नेता, मौलाली मुछाले, सद्दाम शेख, शकील मुंडेवाडी, मोदर अन्ना, राजूभाई कुमटेवाले आणि युवक व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तसेच प्रभागातील ह्या परिसरातील नागरिकांना जास्तीत जास्त या रक्तदान शिबिरात सहभाग घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. तसेच रजाक मालक यांना पाठबळ द्यावं की रजाक मालक असे सामाजिक कार्य पुढं पक्षाच्या मार्फत पुढं असेच काम करण्यात यावे, यासाठी मी रजाक मालक यांना शुभेच्छा देतो. आणि आज हे जे उपक्रम राबवण्यात येत आहे, त्या उपक्रमासाठी जे परिश्रम घेणारे सर्व सहकारी आहेत रजाक मालक मुजावर यांचे, यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. आणि मला इथं बोलून दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपली सुद्धा आभार व्यक्त करतो आणि माझे इथं दोन शब्द आओ इधर ठहरो. एक मिनिट.
हाँ, मैं बोला तो वो. अस्सलाम वालेकुम, जय महाराष्ट्र, जय भीम. अब नई ज़िंदगी इलाके में अपने मरहबा हॉल रक्तदान शिविर रखा गया है. सबको आह्वान करता हूँ मैं, रक्तदान दे के, ज़्यादा से ज़्यादा रक्तदान दे के.
हद्दवाढ भागातील लोकप्रिय समाजसेवक रजाक मालक मुजावर यांचा शिवसेनेमध्ये मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश झाला. त्याचं औचित्य साधून आज मरहबा हॉल नई जिंदगी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन तसेच गोरगरिबांना धान्य वाटपाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तमाम प्रभाग 20 आणि 21मधील नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमातसुद्धा येथील नागरिकांनी उपस्थित राहावे अशी या ठिकाणी मी आज रजाक मालक मित्र परिवार नई जिंदगी आणि जमजम सामाजिक संस्थेतर्फे आपणा सर्वांस आवाहन करतो. जय.